नमस्कार मंडळी, Rutuja Recipesमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यात सोपी साधी अशी रेसिपी आपण बघणार आहोत आणि रेसिपीचं नाव आहे आळणी भात. तर खूप कमी साहित्य आपण इथे वापरणार आहोत. सर्वात अगोदर इथे मी आळणी चिकन घेतलेलं आहे. म्हणजेच अगोदर चिकन हे मी मीठ, हळद, कांदा आणि टोमॅटो याच्यामध्ये शिजवून घेतलेलं आहे आणि ते इथे आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर इथे मी थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी जे चिकन आहे शिजवून घेतलेलं ते असं बारीक पीस करून घेतलेले आहेत. त्यानंतर अद्रक लसूण याची पेस्ट आणि इथे इंद्रायणी तांदूळ मी पंधरा मिनटं भिजत घातलेला आहे. इंद्रायणी तांदूळच का, तर इंद्रायणी तांदूळ हा याला छान सुगंध असतो आणि तो थोडासा चिकटसुद्धा होतो, म्हणून इथे मी इंद्रायणी तांदूळ वापरलेला आहे. आणि आळणी भातासाठी इंद्रायणी तांदूळच चांगले आहे किंवा आंबेमोहर ह्या दोन्ही तांदूळांपेक्षा तुम्ही एक तांदूळ घेऊ शकता. आता सर्वात अगोदर इथे मी एक कुकर घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक चमचा तूप घेतलेला आहे. ते इथे तुम्ही तेलसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर तुपामध्ये मी कढीपत्ता टाकून घेतलेला आहे फोडणीसाठी आणि अगदी थोडंसं इथे म्हणजे छोटा कांदा इथे मी चिरून घेतलेला आहे आणि तो यामध्ये भाजून घेणार आहे लालसर होईपर्यंत. अगोदर आळणी चिकन शिजवताना आपण त्यामध्ये कांदाही टाकतो आणि टोमॅटोही टाकतो, म्हणून आता इथे जास्त कांदा टाकायची गरज नाही आहे. अगदी थोडासा कांदा इथे मी वापरलेला आहे. आता कांदा थोडासा भाजलेला आहे, त्यामध्ये अगदी अर्धा चमचा अद्रक लसूणची पेस्ट आपण टाकून घेणार आहोत. आता त्यानंतर इथे मी जे चिकन आहे ते असे अगदी बारीक बारीक ह्याच्यामध्ये कापून घेतलेलं आहे पीसमध्ये आणि ते इथे मी तुपामध्ये थोडंसं फ्राय करून घेतलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता अगदी एक ते दोन मिनटं आपण टाकलेलं जे मीठ आहे त्यामध्ये हे मिक्स करून घेऊया आणि थोडंसं परतून घेऊया चिकन.
आता पंधरा मिनटं भिजत घातलेले इंद्रायणी जे तांदूळ आहेत ते व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये कुकरमध्ये टाकून घ्यायचे आहेत. आणि तांदूळ जर इंद्रायणी तांदूळ जर नवीन असेल तो त्याला भिजत टाकायची सुद्धा काही गरज नाही आणि थोडासा जुना असेल तर तुम्ही अगदीच दहा ते पंधरा मिनटं भिजत घातला तरी चालेल, की जेणेकरून तो थोडा चिकट होईल. आता आपण सर्वात अगोदर यामध्ये तूप ॲड केलेलं आहे आणि त्यामध्ये कांदा, अद्रक, लसूण, कढीपत्ता हे परतून घेतलेला आहे. आणि आता टाकलेला जो तांदूळ आहे तो अगदी एक मिनटं त्या तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. आता तांदूळ थोडासा परतून घेतल्यानंतर इथे मी एक चमचा हळद टाकून घेतलेली आहे, छोटा चमचा, आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये जे आळणी चिकन आहे, आळणी चिकन याचं पाणी तेच याच्यामध्ये टाकणार आहोत आणि त्यामध्येच आपल्याला जो भात आहे, जो तांदूळ आहे तो शिजवून घ्यायचा आहे. आता जर तुम्हाला इथे चिकनचं जे पाणी असतं, आळणी पाणी, ते तुम्हाला इथे कमी वाटत असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं गरम पाणीसुद्धा टाकू शकता, जेणेकरून भात हा जास्त सुका नको व्हायला, त्यामुळे अगदी थोडंसं गरम पाणी यामध्ये टाकलं तरी चालेल. पण जो चिकनचा जो स्टॉक आहे तो इथे जास्तच टाकला पाहिजे, कारण की आळणी भात बनवताना पाणी कमी आणि चिकनचा स्टॉक जास्त पाहिजे आपल्याला इथे, तरच आळणी भात हा खायला भारी लागतो. आता झाकण लावूया आणि तीन शिट्ट्या करून घेऊयात. तर इथे तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि भात व्यवस्थित छान शिजलेला आहे आणि आळणी भात हा तयार झालेला आहे. तर खूप सोपी रेसिपी आहे आणि जास्त फार काही वेळसुद्धा लागत नाही. लहान मुलांसाठी सुद्धा खूप छान रेसिपी आहे, एक ते दीड वर्षा पुढची बाळांसाठी. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि ऋतुजा रेसिपीजवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.